संगमेश्वराच्या जवळ 12 किलोमीटरवरती शृंगारपूर या नावाचं गाव आहे. हे गाव महाराजांनी जिंकलं आणि जिंकण्यासाठी युद्ध करायची वेळच आली नाही. तेथील शाही जहागीरदार महाराजांच्या दहशतीने पळूनच गेला. त्यामुळे शृंगारपूर बिनविरोध महाराजांना मिळालं. गावाच्या पूर्वेला 6 किलोमीटरवरती एक प्रचंड डोंगरी किल्ला होता. त्याचं नाव प्रचितगड. गडावरती आदिलशाही सत्ता होती. तानाजी मालुसऱ्यांनी या गडावरती हल्ला चढवून एकाच छाप्यात किल्ला घेतला. केवढं नवल, 6-6 महिने लढू शकणारे किल्ले शाही फौजांना एक दिवसभरही झुंजवता आले नाही. मराठ्यांनी गड घेतला, झेंडा लावला. महाराजांना विजयाची वार्ता गेली. ते पालखीतून प्रचित गडावरती निघाले. बरोबर थोडं मावळी सैन्य होतं. महाराज गडावरती पालखीतून येत आहेत हे पाहून गड जिंकणाऱ्या मराठ्यांना अपरंपार आनंद झाला. आपला विजय बघण्यासाठी खास महाराज स्वारी जातीनं येत आहे हा खरोखर दुर्मिळ योग होता. तानाजीला तर आनंदानं आभाळ भरून आल्यासारखं झालं होतं. गडावरचे लोक गरजत होते, वाद्य वाजवत होते. महाराज गडावरती आले, दरवाजातून आत प्रवेशले. मावळ्यांना आनंदानं उधाण आलं होतं. जणू इथूनच महाराजांची पालखीतून त्यांनी मिरवणूक सुरू केली होती. महाराज लोकांचं स्वागत हसतमुखाने स्वीकारत पालखीत बसलेले होते. यावेळी वारा सुटला होता. भळभळणाऱ्या वाऱ्यानं झाडं झुडपं हेलावत होती. महाराजांच्या अंगावरती शेला फडफडत होता. नकळत शेल्याचा फलकावा पालखीबाहेर लोंबत होता. तो वाऱ्याने उडत होता. मिरवणूक चालली होती. एवढ्यात गचकन कुणीतरी मागे खेचावं असा महाराजांच्या पालखीला जरा हिसका बसला. शेला खेचला गेला. ते पाहू लागले. भोई थांबले. काय झालं तरी काय? पाहतात तो महाराजांच्या शेल्याचं पालखी बाहेर पडलेलं टोक एका बोरीच्या झुडपाला वाऱ्याने अडकलं गेलं होतं. बोरीला काटे असतात. शेला अडकला. महाराज बघत होते. त्यांना गंमत वाटली. मावळे काट्यात अडकलेला शेला अलगद काढू लागले. शेला निघाला, पण महाराज हसून सहज गमतीने म्हणाले, या बोरीनं मजला थांबविले, येथे खणा. मराठ्यांनी पहारी फावडी आणली आणि त्यांनी बोरीखालची जमीन खणावयास सुरुवात केली. केवढी गंमत म्हणून महाराज बोलले. सगळ्यांचाच उत्साह दांडगा आणि खणता खणता पहारी लगेच अडखळल्या. माती दूर केली. बघतात तो सोन्या मान्यांनी भरलेला हंडा. हा केवढा मोठा योगायोग होता. महाराजांना भूमिगत धन मिळालं. ते धन कुठे गेलं? महाराजांच्या घरी. कमिशन म्हणून काही हप्ते कोणाकोणाला मिळाले का? नाही नाही. हे सर्व धन स्वराज्याच्या खजिन्यात जमा झालं. इथे एक गोष्ट लक्षात येते की महाराजांना एकूण 3 ठिकाणी असे भूमिगत धन मिळाले. तोरणागडावरती, कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावरती, हे असं प्रचितगडावरती. हे धन स्वराज्याचं म्हणजेच रयतेचं, म्हणजेच देवाचं. पूर्वीच्या महाराजांच्या आजोबांना म्हणजेच मालोजीराव भोसल्यांना वेरूळच्या त्यांच्या शेतातच भूमिगत धन मिळालं होतं. ते मालोजींनी श्री घृष्णेश्वराचं मंदिर, शिखर शिंगणापूरचा तलाव, एक यात्रेकरूंच्यासाठी धर्मशाळेसारखी म्हणा किंवा मठासारखी म्हणा इमारत आणि अशाच लोकोपयोगी कार्यासाठी खर्च केला. आपल्या आजोबांचा हा वारसा महाराजांनी आजही सांभाळला. योगायोगानं पण मालकी हक्कानेच मिळालेलं धन मालोजी राजांनी आणि आता शिवाजी राजांनी जनता जनार्दनाच्या पायांपाशी श्री कृष्णार्पण म्हणत खजिन्यात जमा केला. देवांचं दान आणि जनतेचं धन असं वापरायचे असते, त्याचा अपहार करणं हे महत्त्व पाप आहे. एक गोष्ट सांगू का, महाराजांच्या हिंदवी स्वराज्याला एका पैशाचेही कर्ज कधीही नव्हतं किंवा खजिन्यात खडखडाट झाला आहे अशी अवस्थाही कधी निर्माण झाली नव्हती. याचं एक कारण समजलं ना, अपहार, भ्रष्टाचार, पिळवणूक, लुबाडणूक हे शब्दात स्वराज्यात असता कामा नये हा आदर्श महाराजांनी घालून दिला होता. स्वराज्याचा खजिना नेहमी शिलकीचा होता. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आम्हाला आवर्जून सांगितलं आहे की जिहुनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेंच करी. चांगल्या मार्गाने खूप धन मिळावा आणि उदार मनाने खर्चही करा, हा महाराजांचा आदेश होता आणि आहे. प्रचितगडची ही तानाजीची मोहीम इसवी सन 1661च्या पावसाळ्याच्या पूर्वी संपन्न झालेली होती. आता पुढे काय होणार?